नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की रोज चालल्याने शरीराला हे 43 प्रकारचे फायदे होऊ शकतात. आता ते कोणते फायदे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, तुम्ही फक्त अर्धा तास चालल्याने तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. विशेषतः जर तुम्हाला जीवनशैलीशी संबंधित आजार जसे की मधुमेह आहे, लठ्ठपणा आहे किंवा हृदयविकार असे त्रास असतील तर चालणे हा एक व्यायाम असा आहे की ज्यामुळे सांध्यावर ताण येत नाही, रक्तभिसरण सुरळीत होतं आणि शरीरात ऊर्जा भरते. खरं तर चालण्याचे काही फायदे धावण्याच्या तुलनेतही जास्त असतात. चला तर मग पाहूया चालण्याचे तुम्हाला नेमके काय फायदे होतात ते. त्यातील सगळ्यात आधी म्हणजे चालण्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहतो. चालणं हाय ब्लड प्रेशरवर तितकंच प्रभावी काम करतं जितकं एखादं औषध. ज्यांना हाय बीपी आहे त्यांनी दररोज किमान 30 ते 60 मिनिट चालायलाच हवं. तुमच्याकडे सलग वेळ नसेल तर दिवसातून 10-10 मिनिटाचं 3-4 वेळचं चालणंही तेवढंच उपयुक्त ठरतं. कारण हाय बीपीमुळे किडनी निकामी होऊ शकते, हार्ट अटॅक येऊ शकतो आणि स्ट्रोकचा धोकासुद्धा वाढतो. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. त्यातील आता नंबर 2 बघू तर चालण्यामुळे कॅन्सर होण्याचा धोका कमी होतो. चालणं शरीराला कॅन्सर विरुद्ध लढण्यासाठी आवश्यक अशी ताकद देत असते, पोषण आणि ऊर्जा देते. चालताना थोडं जलद चालण्याचा प्रयत्न करा, म्हणजे हृदयाची गती थोडी वाढेल. आणि लक्षात ठेवा, आरामदायक स्थिर जीवनशैली ही कॅन्सरची मोठी कारण आहे आणि त्यामुळे रोज अर्धा तास जरी चालणं गरजेचं आहे. जे लोक कॅन्सरवर उपचार घेत आहे त्यांनाही चालणं खूप उपयोगी ठरतं, विशेषतः स्त्रियांसाठी, कारण चालण्यामुळे स्तनाच्या कॅन्सरचा धोका त्यांचा कमी होऊ शकतो. आता बघूया नंबर 3, चालण्यामुळे शरीरातील रक्तभिसरण सुधारते. यामुळे तुमच्या मेंदूपर्यंत अधिक ऑक्सिजन, ग्लुकोज आणि पोषक तत्वसुद्धा पोहोचतात. याचा थेट फायदा म्हणजे तुमची स्मरणशक्ती वाढते आणि मेंदूचं कार्य अधिक सक्रिय होतं. याशिवाय वाईट कोलेस्ट्रॉल कमी होतं, ज्यामुळे नसामध्ये साठणं टाळलं जातं आणि हृदयविकार, स्ट्रोकचा धोका मात्र कमी होतो. चौथं कारण म्हणजे चालण्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो.
सध्या जास्त बसून राहणं आणि कमी हालचाल ही हाय ब्लड प्रेशरचं मूळ कारण बनलं आहे. आणि संशोधक असं सांगतात की मधुमेह टाळण्यासाठी दिवसातून किमान 5000 पावलं तरी चालणं गरजेचं आहे. काही जणांना इन्सुलिन घेतल्यानंतरही साखर नियंत्रणात येत नाही, मग अशावेळी चालणं खूप उपयोगी ठरतं. काही लोक चालणं ही एक अडचण समजतात, पण खरं तर ही एक सुवर्ण संधी आहे आपलं आरोग्य सुधारण्याची. आता बघूया नंबर 5. चालणं हाडासाठी खूप फायदेशीर आहे. हाडे मजबूत ठेवण्यासाठी 3 गोष्टी आवश्यक आहेत: कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि वजन देणारा व्यायाम. चालताना शरीराचं वजन थेट हाडावर येतं, त्यामुळे हाडे मजबूत होतात आणि यामुळे हाडाची सघनता वाढते, हाड तुटण्याचा धोका कमी होतो आणि त्याचबरोबर गंभीर हाडाच्या आजारापासून तुमचं संरक्षण मिळते. विशेषतः कुल्ल्याचं हाड तुटण्याचा धोका चालण्यामुळे 40 ते 60% कमी होतो. सहावं कारण म्हणजे पचनक्रियेसाठी खूप उपयुक्त आहे. खाल्ल्याने अन्न नीट पचायलाच लागतं, भूक लागते आणि पोटातील त्रास जसे की गॅस आहे, जळजळ आहे, बद्धकोष्ठता आहे, हे सुद्धा दूर होते. चालणं आतड्याच्या कॅन्सरपासून संरक्षण ठेवतं. संशोधनानुसार जे लोक नियमित चालतात त्यांना आतड्याच्या कॅन्सरचा धोका इतरांच्या तुलनेत 24% कमी असतो. चालण्यामुळे आपल्या आतड्यामध्ये अन्न पटकन पुढे सरकतं, त्यामुळे बद्धकोष्ठतेसारख्या त्रासापासून आराम मिळतो आणि म्हणूनच दररोज थोडा वेळ चालणे खूप गरजेचं आहे. आता बघूया सातवं कारण. चालणे केवळ पचनासाठीच नव्हे तर आपल्या शरीराच्या रोगप्रतिकार शक्तीसाठी सुद्धा अतिशय चांगले आहे. त्यामुळे काय होते की बळकट करते, शरीर बळकट करते. रोज फक्त अर्धा तास चालल्याने शरीरात रोगाशी लढण्याची नैसर्गिक जी शक्ती आहे, जी सक्रियता आहे ती वाढते. त्यामुळे कोणताही आजार झाल्यास शरीर लवकर बरं होतं. शिवाय पांढऱ्या रक्तपेशी म्हणजेच ह्या वाढतात. या पेशी शरीरात आजाराशी लढतात. आठवा फायदा म्हणजे चालताना शरीराचे तापमान थोडंसं वाढतं, त्यामुळे शरीरात असलेले विषाणू आणि जंतू नष्ट होतात. ही प्रक्रिया म्हणजे अगदी ताप चढण्यासारखंच असते. जसा ताप येतो तेव्हा शरीर स्वतःचं तापमान वाढवून आजाराच्या मुळावर घाव घालतं, त्याचप्रमाणे.
आता बघूया नववं कारण. चालणं मेंदूच्या आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. वय जसं वाढतं तसं स्मरणशक्ती कमी होण्याचा धोका वाढतो. विशेषतः डेमेन्शिया नावाच्या आजारामुळे किंवा इतर कोणत्या आजाराचा हळूहळू म्हणजे जसं की विसरणे सुरू होते. पण रोज चालल्याने या आजाराचा धोका मात्र कमी होतो. नंबर 10, फुफ्फुसाचे आरोग्यही चालण्यामुळे अवलंबून असते. चालताना जास्त ऑक्सिजन शरीराला लागतं, त्यामुळे कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकला जातो. यामुळे फुफ्फुस अधिक मजबूत होते, श्वास घेताना त्रास होत नाही आणि स्टॅमिना वाढतो. थोडक्यात काय तर श्वसन संस्था तंदुरुस्त राहते. नंबर 11, दिवसाच्या वेळेस चालण्यास आपल्या त्वचेला सूर्यप्रकाश मिळतो आणि त्याचमुळे शरीरात नैसर्गिकरित्या व्हिटॅमिन डी तयार होतं. हे व्हिटॅमिन केवळ हाडासाठीच नव्हे तर मधुमेह, कॅन्सर आणि इतर गंभीर आजारापासून आपले रक्षण करते. त्यामुळे सूर्यप्रकाशात चालणे हा एक नैसर्गिक औषधोपचारच समजावा, नाही का? नंबर 12, चालणं तुमचं मन शांत करतं, तणाव कमी करतं. तणावामुळे हृदयविकार, दम्याचे झटके, लठ्ठपणा, मधुमेह, डोकेदुखी, अपचन, विसरभोळेपणा आणि अगदी अकाली मृत्यूपर्यंत अनेक समस्या उद्भवतात. पण चालण्यामुळे मेंदूत तयार होणारे स्ट्रेस हार्मोनचे प्रमाण कमी होते आणि तुम्हाला स्वतःला अधिक शांत आणि सकारात्मक वाटायला लागतं. डिप्रेशन आणि मानसिक थकवा जाणवत असल्यास ताजी हवा घ्या, चालायला निघा. डॉक्टरही यावर भर देतात की चालणं हे मूड सुधारण्याचं एक प्रभावी साधन आहे. आता बघूया नंबर 13, चालणं मेंदूसाठी खूप चांगलं आहे. सकारात्मक त्याच्यावर परिणाम होतो. जसं की स्मरणशक्तीसाठी जबाबदार असते, स्मरणशक्ती वाढते. जर आपण दिवसभर बसूनच राहिलो, कुठली हालचाल न केली तर या भागाचा आकार लहान होतो आणि विसरभोळेपणा वाढतो. पण रोज थोडा वेळ चालण्याने तुमची स्मरणशक्ती तीव्र होते, अगदी वृद्धापकाळात सुद्धा. नंबर 14, चालणे तुमचे हृदय मजबूत करतं. खरं तर हृदय निरोगी ठेवण्यासाठी चालणे हा एक अतिशय उत्तम आणि सोपा व्यायाम आहे. यामुळे हृदयाच्या स्नायूंना बळकटी मिळते. जे लोक रोज चालतात त्यांना हृदयविकार होण्याचा धोका इतरांपेक्षा खूपच कमी असतो. आणि जर एखाद्याला आधीच हृदयासंबंधी काही त्रास असेल तरी चालण्यामुळे ते वाढत नाही, उलट आरोग्य सुधारते. त्यामुळे आयुष्य अधिक आरोग्यदायी, आनंदी आणि दीर्घकाळ जगता येतं. नंबर 15, चालण्यामुळे वजन कमी होतं आणि ते खूप महत्त्वाचं सुद्धा आहे. कारण लठ्ठपणामुळे मधुमेह आहे, कॅन्सर आहे, हृदयविकार आहे, यासारखे अनेक आजार जडतात. आणि वरून दिसायलाही लठ्ठपणा आकर्षक वाटत असेलही, पण वजन कमी करायचं असेल तर दररोज किमान 30 ते 90 मिनिट चालायलाच हवं. जवळपास कुठे जायचं असेल तर स्कूटर किंवा कार न वापरता चालत जा. यामुळे तुमचे पैसेही वाचतील आणि तुमचं शरीरही तंदुरुस्त राहील, नाही का? आता बघूया नंबर 16. वय जसजसं वाढतं तसतसे स्नायू कमजोर होतात, पण रोज चालण्यामुळे ते पुन्हा बळकट होतात, विशेषतः पाय आणि पाठीचे स्नायू. त्यामुळे वयोमानानुसार होणारे अशक्तपणा टाळता येतो. नंबर 17. चालणं केवळ आरोग्यासाठीच नव्हे तर आयुष्य वाढवण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतं. संशोधनानुसार जे लोक दररोज फक्त 25 मिनिट चालतात त्यांचं आयुष्य सरासरी 7 वर्षांनी लांबतं. बघा मित्रांनो, 7 वर्ष पुढे तुम्ही जगू शकता. यामुळे वयोवृद्ध वयात होणारे अनेक त्रास उशिरा होतात. 50, 60 जेव्हा तुम्ही गाठता ना तेव्हा होणारा हार्ट अटॅक तुम्हाला टाळता येतो. वृद्धत्वाची गती मंदावते. खरं तर जर तुम्ही चालत राहिलात तर 70व्या वर्षी तरुण दिसू शकता आणि 90पर्यंतही तुम्ही आनंदाने जगू शकतात. दररोज किमान 20 मिनिट तरी चालणं अत्यावश्यक आहे. आता बघूया नंबर 18. चालणं तुमचं काम करण्याच्या क्षमतेतही मोठा फरक घडवतं. चालण्यामुळे शरीर आणि मनाला ऊर्जा मिळते आणि त्यामुळे कोणतंही काम अधिक उत्साहात आणि कमी वेळात पार पाडता येतं. याच कारणामुळे खेळाडूंची मानसिक आणि शारीरिक जी स्थिती आहे ती सामान्य माणसापेक्षा अधिक असते. आता बघूया नंबर 19. तर चालणं तुमच्या विचारशक्ती आणि सर्जनशीलता देते, त्याच्यात भर घालते. जेव्हा तुम्ही चालता तेव्हा शरीरातील तणाव कमी होतो, मन शांत राहतं आणि मेंदू अधिक चांगला विचार करतो. त्यामुळे जर तुम्ही एखाद्या समस्येत अडकले असाल तर थोडं चालायला निघा. कदाचित चालताना त्या समस्येवर तुम्हाला उपाय सुद्धा सुचेल. आता बघूया नंबर 20. चालण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे शरीरात चांगले कोलेस्ट्रॉल वाढते. हे कोलेस्ट्रॉल तुमच्या नसामध्ये वाईट कोलेस्ट्रॉल साचू देत नाही आणि हृदयविकाराचा धोका कमी करतो. नियमित 30 ते 60 मिनिट चालल्याने काही महिन्यातच हे चांगले कोलेस्ट्रॉल 20% वाढू शकते. आणि एकूणच चालणं हे हृदयासाठी अमृता समान गोष्ट आहे. जर एखाद्या व्यक्तीने धूम्रपान सोडलं, कमी दारू प्यायला लागले, आहार व्यवस्थित ठेवला, चालणं सुरू केलं आणि वजन नियंत्रित ठेवलं तर त्या व्यक्तीला हार्ट अटॅक होण्याची शक्यता जवळजवळ 80% कमी होते. आता बघूया 21.
चालण्यामुळे हृदय आपलं काम अधिक कार्यक्षमतेने करतं, कारण त्याचे स्नायू व्यायामामुळे मजबूत होतात, अगदी शरीराच्या इतर भागासारखेच. म्हणून चालणं म्हणजे हृदयासाठी एक सर्वोत्तम ट्युनिंग असं म्हणू आपण. त्यामुळे रेस्टिंग हार्ट रेट म्हणजेच विश्रांतीच्या वेळी होणाऱ्या हृदयाच्या धडकण्याचा वेग कमी होतो आणि ही अतिशय चांगली गोष्ट आहे. कारण काय की जेव्हा तुम्ही हृदय मजबूत असतं तुमचं, तेव्हा संपूर्ण शरीराचं रक्त पंप करण्यासाठी जास्त मेहनत करावी लागत नाही, हृदयावरचा ताण कमी होतो. आता बघूया नंबर 22. चालणं म्हणजेच सांधेदुखीच्या आजारासाठी खूप उपयोगी ठरतं, कारण चालण्यामुळे सांध्यामधील सूज आणि टणकपणा कमी होतो आणि त्यामुळे वेदना कमी होतात. हा त्रास असणाऱ्यांनी हळूहळू चालायला सुरुवात केली पाहिजे. चालायचं नाही तर सांधे अजूनच कमजोर होतात तुम्ही जर चालले नाही तर, त्यामुळे आजार बळावतो. पण जर काठीचा आधार घ्यावा लागला तरी रोज थोडे चालल्याने सांधे बळकट होतात आणि आजार थांबतो. आता बघूया नंबर 23. चालणं तुम्हाला तरुण आणि ताजं तवानं दिसायला मदत सुद्धा करतं, कारण चालण्यामुळे त्वचेमध्ये रक्तप्रवाह सुधारतो, घाम येतो आणि त्यामुळे त्वचा आतूनच स्वच्छ होते, चेहऱ्यावरचं तेज वाढतं आणि डाग छाया कमी होते. याशिवाय स्नायूंना मजबूती येते आणि वजन सुद्धा कमी होतं. यामुळे संपूर्ण व्यक्तिमत्वाला उत्साह आणि आत्मविश्वास दिसून येतो. आता बघूया नंबर 24. झोपेच्या त्रासावरही चालणं एक प्रभावी उपाय आहे. चालल्यानंतर शरीरात काय होतं, मेलॅटोनिन नावाचा नैसर्गिक झोपेचा हार्मोन्स प्रमाण वाढतं, ज्यामुळे झोप चांगली आणि खोल लागते. संशोधन असं सांगतं की आठवड्यात फक्त 3 ते 5 तास चालण्यानेही रात्री लवकर झोप येते आणि शांत सुद्धा. आता बघूया नंबर 25. महिलांसाठी चालणं खूप फायदेशीर आहे. मासिक पाळीच्या वेळी होणाऱ्या वेदना चालण्याने कमी होतात आणि याशिवाय संपूर्ण आरोग्य सुधारतं. चालणं गर्भधारणेसाठीही उपयोगी होतं. जेव्हा स्त्रिया गरोदर असतात तेव्हा रोज थोडा वेळ हळूहळू चालल्याने नॉर्मल डिलेव्हरीची शक्यता वाढते आणि गर्भपाताचा धोका सुद्धा कमी होतो. नंबर 26. चालणं विवाहित जोडप्यासाठीही फायद्याचं आहे. चालण्यामुळे शरीर आणि मेंदू दोन्ही बळकट होतं, लैंगिक उत्साह वाढतो आणि नातेसंबंधामध्ये नवीन ऊर्जा निर्माण होते. नवरा बायकोने एकत्र फेरफटका मारणं हे केवळ आरोग्यासाठीच नव्हे तर भावनिक नात्यांना एक घट्टपणा आणतो आणि ते खूप फायदेशीर आहे.
नंबर 27. चालण्याचा आणखी एक मोठा फायदा म्हणजे शरीराला अधिक ऑक्सिजन मिळते. यामुळे जखमा लवकर भरतात, दृष्टी तीव्र राहते, मेंदू अधिक कार्यक्षम होतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते, कॅन्सरचा धोका कमी होतो, तणाव कमी होतो आणि या सगळ्यात हृदय आणि फुफ्फुस निरोगी राहतं, वजन नियंत्रणात राहतं, शरीरातील विषारी घटक हे बाहेर टाकले जातात आणि शरीरातील पेशींना अधिक ऑक्सिजन मिळाल्यामुळे अधिक चांगल्या प्रकारे ते काम करतात. आणि खास गोष्ट अशी आहे की बरेचसे व्हायरस आणि जंतू हे ऑक्सिजनयुक्त वातावरणात टिकू शकत नाहीत आणि म्हणून जेव्हा आपण अधिक ऑक्सिजन घेतो म्हणजेच चालतो तेव्हा शरीरातील हे हानिकारक जंतू नष्ट होतात. नंबर 28. काय होतं की चालण्यामुळे शरीरात पोषण द्रव्यांचा पुरवठा वाढतो, कारण रक्तप्रवाह अधिक गतिमान होतं. पोषण द्रव्यांनी समृद्ध रक्त शरीराच्या कोपऱ्या कोपऱ्यात पोचतं, ज्यामुळे अनेक आजार जसे की हृदयविकार आहे, मधुमेह आहे, स्ट्रोक आहे, काही कॅन्सर आहे याचा धोका मात्र कमी होतो. रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात येते, रोगाशी लढण्याची ताकद वाढते आणि शरीर अधिक ऊर्जावान बनतं, नाही का? आता बघूया 29. चालण्यामुळे व्हेन्स नावाचा त्रास टाळता येतो. हा एक शिरांचा आजार आहे ज्यामध्ये शिरा फुगतात आणि वेदना होतात, पण चालण्यामुळे या आजाराचा धोका खूप कमी होतो. ज्यांना आधीपासूनच हा त्रास आहे त्यांनी रोज थोडा वेळ चालायला सुरुवात केली पाहिजे, कारण चालणे हा त्रासावरचा खूप चांगला परिणाम होतो. आता बघूया नंबर 30. चालण्यामुळे आपल्या सांध्यातील कार्टिलेज मऊ हाड मजबूत होते. हे कार्टिलेज हाडामधल्या गादीसारखं असते. ती जर झिजली तर हाड एकमेकावर घासू लागतात आणि सांधेदुखी सुरू होते. पण चालणे हे कार्टिलेज मजबूत करतं आणि त्यामुळे सांधेदुखी टाळता येते. आता बघूया नंबर 31. चालणं हृदय निकामी होण्याचा धोका कमी करतं. तुम्ही जितके नियमित आणि उत्साहाने चालाल तितकं तुमचं हृदय अधिक कार्यक्षम राहतं. आता बघूया नंबर 32. पाठदुखी असणाऱ्यांसाठी चालणं हे एक नैसर्गिक औषध आहे. थोडं थोडं हळूहळू चालत राहिलं तर पाठीचे स्नायू बळकट होतात आणि पाठदुखी कमी होते. नंबर 33. महिलांमध्ये गर्भधारणेची शक्यता चालल्यामुळे वाढते. ज्या महिलांना गरोदर होण्यासाठी अडचणी येतात त्यांनी दररोज चालायला सुरुवात केली पाहिजे. त्यामुळे संधी जवळपास 82% वाढते असे संशोधन सांगतं.
आता बघूया नंबर 34. मूत्रपिंडाच्या आरोग्यासाठी चालणं खूप फायदेशीर आहे. ज्यांना आधीपासून मूत्रपिंडाचा त्रास आहे त्यांनी चालणं नियमित केल्यास त्यांचा त्रास नियंत्रणात राहतो आणि यामुळे मूत्रपिंड निकामी होण्याचा धोका 1/3 कमी होतो. जे लोक आठवड्यात 7 पेक्षा जास्त वेळ चालतात त्यांना मूत्रपिंड विकारामुळे मृत्यू होण्याचा धोका 59% कमी होतो. बघा. नंबर 35. चालणं केवळ शारीरिक नाही तर मानसिक आरोग्यासाठी एक वरदान आहे. चालण्यामुळे राग शांत होतो, मनावरचं दडपण हलकं होतं. जेव्हा कधी तुम्हाला खूप राग येतो ना, तेव्हा चालायला निघा. काही मिनिटातच तुमचा राग शांत होईल आणि तुम्हाला शांत वाटू लागेल. कारण चालण्यामुळे आपल्या मेंदूत सेरोटोनिन नावाचं नैसर्गिक रसायन वाढतं, जे आपल्याला शांतता आणि सकारात्मकता देतं. नंबर 36. डिप्रेशन कमी करण्यासाठी चालणे हे मानसोपचार थेरपीपेक्षाही अधिक प्रभावी ठरू शकतं. रोज 20 ते 40 मिनिट चालल्याने मनशांती वाढते आणि नैराश्याचं लक्षण हळूहळू दूर होतं. नंबर 37. चालण्यामुळे आत्मविश्वास वाढतो. जे लोक दररोज चालतात त्यांच्यात अधिक ऊर्जा, अधिक उत्साह आणि अधिक आत्मविश्वास असतो. कारण चालणे केवळ शरीराचं नसतं तर ते मनाचंही बळ वाढवत असतं. नंबर 38. आपल्या शरीरातील अंतर्गत अवयवासाठी चालणं एक अमूल्य आहे. चालल्यामुळे रक्ताभिसरण वाढते, ज्यामुळे यकृत, मूत्रपिंड, फुफ्फुस, मेंदू हे सर्व अवयव अधिक कार्यक्षम होतातच, त्याचबरोबर शरीरसुद्धा अधिक तंदुरुस्त राहतं. नंबर 39. डोकेदुखी असली तरी चालणं आराम देतं, कारण चालताना वाढलेला रक्तप्रवाह मेंदूपर्यंत पोचतो आणि डोकेदुखी थांबते. मायग्रेनसारख्या आजारातही चालणं फायद्याचं ठरतं. नंबर 40. चालणं धूम्रपान सोडण्यामध्येही मदत करतं. बघा, जर तुम्हाला बिडी सिगारेट ओढायची सवय असेल, तुम्हाला इच्छा होऊ लागली तर त्या क्षणीच तुम्ही घराबाहेर चालायला निघायचं. फक्त 15 ते 20 मिनिट चालल्यावर ती इच्छा आपोआप कमी होते. यामागे कारण हे असतं की चालल्यानंतर आपल्या शरीरात काय होतं, ॲड्रेनालिन नावाचा उत्साह वाढवणारे हार्मोन तयार होतं, जे तणाव कमी करतं आणि आनंदाची भावना मात्र निर्माण करतं. काही लोक इतके व्यस्त असतात की इतकं कामात गुंतलेले असतात की त्यांच्याकडे चालण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. मग अशा लोकांनी काय करावं? त्यांच्यासाठी काही सोप्या आणि उपयोगी टिप्स सुद्धा आहेत, ज्या अंमलात आणल्या तर रोजच्या दगदगीतून सुद्धा तुम्ही चालण्यासाठी वेळ सहज काढू शकता.
पार्किंग थोडं लांब ठेवा. कार, स्कूटर किंवा बाईक असेल ना तुमच्याकडे, शक्य तेवढ्या अंतरावर पार्क करा. त्यामुळे काय होतं की आपोआप काही पावलं तुम्ही चालायला लागता. पण आपल्यापैकी अनेक जण त्याच्या उलट करतात, अगदी दारापाशी गाडी लावतात, जेणेकरून एक पाऊलही टाकावं लागू नये. दुसरं 2 नंबर तर जवळच्या ठिकाणी चालत जा. घराशेजारी किंवा सोसायटीच्या दुसऱ्या ब्लॉकमध्ये तुम्हाला जायचं आहे तर गाडी न काढता तुम्ही चालत जा. नंबर 3, लिफ्टऐवजी पायाचा वापर करा. सवय लावा तुम्हाला ते. थोड्या मजल्यासाठी तर लिफ्टचं टाळाच, कारण तुम्ही जेव्हा पायऱ्या चढता किंवा उतरता तेव्हा तुमचे पाय आणि फुफ्फुस दोन्ही तुम्हाला धन्यवाद निश्चितच म्हणते बघा. नंबर 4, ऑफिसमध्ये तासभराने उठून फिरा. एका एका तासाने उठून फिरा तुम्ही. कामाच्या दरम्यान दर 1 तासानंतर 5 मिनिट उठून फिरा. शक्य असेल तर ऑफिसच्या बाहेर सुद्धा तुम्ही जाऊ शकता, नाहीतर बाथरूमपर्यंत तरी एक फेरी तुम्ही मारूच शकता, नाही का? नंबर 5, जेवणानंतर थोडं चालणं गरजेचं आहे. जेवण झाल्यावर थोडंसं बसून मग 5-10 मिनिट चालायला निघा. हे पचनासाठी खूप फायदेशीर असतं. नंबर 6, फोनवर बोलताना चालत राहा. फोनवर बोलताना एका जागी उभं न राहता घरात इकडे तिकडे फिरा. याने अनायशा तुमचं चालणं सुद्धा होतं. नंबर 7, TV कमी बघा. चालणं अधिक TV पाहण्याचा वेळ थोडा कमी करून घेतं. त्याऐवजी 5-10 मिनिट चालण्याकडे वेळ द्या. चालायला लागा. छोटा बदल तुमच्यासाठी मोठा फायद्याचा सुद्धा होऊ शकतो. नंबर 8, संपूर्ण कुटुंबासोबत चालण्याची सवय लावा. रोज संध्याकाळी एकत्र फेरफटका मारण्याची सवय बनवा. यामुळे शरीर सौष्ठव तर टिकतेच आणि कुटुंबातील संवाद सुद्धा वाढतो. सगळ्यांनी एकत्र वेळ घालायला मिळतो. या सगळ्या टिप्स अंमलात आणल्या तर तुम्ही सहज पाहाल की आपण दररोज खूप चालायला लागतो. मित्रांनो, एवढे सारे फायदे ऐकूनही अजूनही तुम्हाला चालायला तुम्ही सुरुवात केली नाही का? तुम्ही चालायला सुरुवात केलीच नाही का? कधी वाटत होतं का की चालणं ही इतकी साधी कृती ही आपल्या आरोग्यासाठी इतकी महत्त्वाची आहे, असं कधी तुम्हाला वाटलं का? बघा, असं वाटलं असेल का तुम्हाला? इतकी साधी कृती तुमचं आरोग्य, तुमचं आयुष्य, तुमचं मूड, तुमचं नातं आणि एवढंच नाही मित्रांनो, तुमचा आत्मविश्वास सगळं सगळं बदलू शकते बघा. आता वेळ आली सुरुवात करण्याची. आजपासून थोडं चालायला लागा. तुमचं आरोग्य आणि मन दोघेही तुम्हाला धन्यवाद नक्कीच देतील मित्रांनो. तर बघा, जमेल तेवढं चालायला लागा. आणि तुम्ही जर वृद्ध असाल तर तुम्हाला जसं जमेल त्याप्रमाणे चाला. चालल्यामुळे अनेक प्रकारचे फायदे आपल्याला होतात. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक निश्चितच करा, शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. आणि त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. चालत राहा, फिरत राहा आणि आरोग्यदायी राहा.